हेलो दोस्तों,
बघा ही हिने काय बनवलंय. <laughs> हॅलो बोलो सबको, लक्ष्मी हॅलो गाईज बोलो,
हेलो hello guys,
welcome to our channel. Okay, हे बघा माझ्याकडे ही साडी आहे, साडी आहे माझी एंगेजमेंटची साडी आहे, किती सुंदर आहे बघा. मी माझ्या एंगेजमेंटच्या फोटोमध्ये बघा वेअर केली. दोन तीन वेळेस कार्यक्रमामध्ये ही साडी नेसली आहे आणि पाठीमागं जेव्हा एकदा मी असंच एंगेजमेंटच्या कार्यक्रमामध्ये साडी नेसली आणि कसं लहान मुलं असले ना त्यांना काकाला घेणं, त्यांना खाऊ पिऊ घालणं, त्यामध्ये बघा साडीवर कसे छोटे म्हणजे थोडेफार डाग, पुन्हा ते रिंकल्स आलेले आहेत. तर मला या साडीला ड्राय क्लीन करायचं होतं आणि म्हटलं आता ड्राय क्लीन करायला देण्यापेक्षा मी घरीच थोडंसं ड्राय क्लीन करून बघावं. तर त्यामुळे मी यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ बघितले आणि आता तसेच मी साडी ड्राय क्लीन करून बघणार आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा आणि तुम्हाला मला जर रिझल्ट आला तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये आता कळेलच आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. ही माझी साडी आहे, माझी एंगेजमेंटची साडी आणि किती म्हणजे सुंदर आहे काठपदर साडी. बघा हिची लेस पण किती म्हणजे गोल्डन वर्क, थोडीफार जे डाग आहेत हे बघा, हे हे थोडेसे दिसत आहेत का कॅमेऱ्यामध्ये? हे बघा ड्राय क्लिनिंगसाठी मी थोडंसं एका भांड्यामध्ये पाणी घेतलं. आता हे काय माझ्या लक्ष्मीने ना त्याच्यामध्ये आधीच मीठ टाकून ठेवलं आहे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सामान सांगते काय काय लागतंय. हे बघा, हे थोडंसं मीठ आणि थोडंसं व्हिनेगर घ्यायचं आहे. व्हिनेगर म्हणजे आपलं ते आपण जे चायनीजला ते यूज करतो ना, फूडसाठी यूज करतो ते व्हिनेगर, थोडासा शॅम्पू आणि कंडिशनर. पण माझ्याकडे कंडिशनर नव्हतं, मग मी फक्त शॅम्पूच यूज करते आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन असे रुमाल पाहिजेत, मायक्रोफायबर टॉवेलसारखे दोन रुमाल कॉटनचे, कारण त्याच्याने छान निघते. आता लक्ष्मी चलो नमक डालो, हां टाक मीठ, ओके डालो डालो पाणी, टाक टाक टाक,
ओके मैं डाल दिया,
ओके. आता हां विनेगर टाका, ओके, सब डालो, पूरा डालो पाणी, ओके. हे बघा हे दोन रुमाल आहेत घेतलेले. आता आपण शॅम्पू टाकूयात. तर हे थोडासा शॅम्पू मी आता असंच टाकणार आहे. टाक लक्ष्मी. या मुलांना नाही इन्व्हॉल्व केलं ना तर ते खूप टी व्ही बघायचंच त्यांचा वेळ सुरू होतं. आता थोडंफार तर त्यांना पण आपल्या कामामध्ये थोडंसं इन्व्हॉल्व केलं ना त्यांची पण थोडीशी बुद्धी जागरूक होते. आणि
मैं डालता हूँ,
बस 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 त्यांची पण बस हो गया ना, देखो तो कितना सारा डाल दिया.
मैं डालता डालता है।
तर अशा प्रकारे आता आम्ही आमचं मिक्सचर बनवलं. हे सोल्युशन बनवायचं छान. आता याला मिक्स करते हाताने छान.
टेबल हे बघा, मी टेबलवर साडी अशा पद्धतीनं पसरून ठेवली आहे. आता हे सोल्युशन आहे, हे सोल्युशनमध्ये आता हा रुमाल मी डिप करणार आहे आणि याला थोडंसं पिळून घेणार आहे. लक्ष्मी, हां, थोडंसं थोडंसं ओलसर राहू द्यायचं. यानंतर आपण साडीवरून एकच हात म्हणजे एक हात देऊनच फिरून घ्यायचं आहे, असं साफ करायचं पूर्ण साडीला. एक साईडच, म्हणजे ज्या डायरेक्शनमध्ये आपण करतोय ना पूर्ण साडीला त्याच डायरेक्शनमध्ये साफ करायचं. तर आपल्याला हे साडीवर हीच प्रोसेस करायची. तर आता आहे साडीच्या फॉलची बारी. हा फॉल पण साफ करून घ्यायचा. आता हा फॉल पण काही जास्त खराब नाही आहे. विनेगरने साडीला आणखी छान शाईन येईल असं ऐकलं मी त्याच्या व्हिडिओमध्ये पण. तर दोन रुमाल यूज करायचे. हे बघा, हे कलर असं निघालं आणि हे आपण असं साडीवर लावलं, सा साडीच्या दोन भागामध्ये लावलं, दुसऱ्या मधल्या भागामध्ये, तर हा कलरचा स्टेन येऊ शकतो. त्याच्यामुळं हे प्रिकॉशन घेतलेलं खूप गरजेचं आहे की आपण दोन रुमाल यूज करायचे. दोन रुमाल यूज केले तर आपली साडी पण खराब होणार नाही आणि प्रिकॉशन हे कधी पण गरजेचंच. बारी आहे काठांची आणि पदराची. तर त्याच्यासाठी आपण आता परत दुसरा रुमाल घेतला आणि दुसरं सोल्युशन बनवलं आहे वेगळं आणि याचं सेपरेटच आपण करणार आहोत ड्राय क्लीन. चला तर मग बघा, आता हे काठाचं साफ करायचं, साडीचे काठ साफ करून घेणार आहे. आता बारी आली पदराची. पदर बघा किती सुंदर, एकदम किती छान कलर आणि त्याची डिझाईन दिसते ना, खूप सुंदर, किती छान आहे. म्हणजे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे या साडीचं, पिंक आणि ब्ल्यू कलर. आता याला पण असंच एका डायरेक्शनमध्ये साफ करून घेते मी त्याच सेपरेट रुमालाने. आणि यानंतर मग आपण साडी सावलीमध्ये वाळू घालायची, उन्हात वाळू घालायची नाही, कारण उन्हामध्ये कपड्यांचे कलर जातात. ते तर आपल्याला युज्वली माहीतच आहे, पण आपण मोस्टली या साड्यांना तर असं वाळवत नाहीत उन्हामध्ये. बघा, आता मी हिला सुकवते उन्हामध्ये. साडी तर सुकतीये, आता थोडासा वेट करायला ठेवले, तोपर्यंत बघू लक्ष्मी काय करायली. बघा हिचा खेळ काय चालू आहे. लक्ष्मी सगळ्या किचनमधल्या प्लेट्स काढून आणल्यात आणि सगळे तिचे टॉयज आहेत ना त्याच्यामध्ये टाकून जेवण बनवते. काय करते पिल्लू तू?
मी नूडल्स बना रहा हूँ.
अच्छा नूडल्स, बघा बघा ही नूडल्स बनवायली नाही का. सगळीकडं खूप सारा पसारा करून सगळ्या पे प्लेटामध्ये एक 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 मांडून ठेवले सगळं जेवण बनवायचं. हम्म, असो आता वेट करू साडी सुकण्याचा. हे बघा मी साडी आणली आता सुकायला टाकलेली. आता हे मी उलटी ठेवली आहे, म्हणजे मला प्रेस करायचं आहे. पण बघा ह्याच्यामध्ये कशी म्हणजे शाईन दिसतीये, म्हणजे ह्याच्यातली डर्ट अशी निघून गेलेली दिसतीये बघा. म्हणजे ह्याला मी पाठीमागून पुढून दोन्हीकडून पण स्वच्छ केलं होतं. हे बघा खरंच ह्याच्यामध्ये शाईन दिसतीये आणि खरंच साडी खूप छान वाटते आता, एकदम क्लीन चकचक. आता आपण बघू प्रेस केल्यावर साडीचं लुक आणखी. प्रेसला मी सिल्क मोडवर केलं आहे. आता उलट्या साईडनेच मी प्रेस करणार आहे, कारण कधी कधी ना प्रेसमध्ये साडीचा कलरसुद्धा चेंज होतो त्याच्यामुळं. आता ही पहिले मी दोन्ही साईडचे काठं प्रेस करून घेते आणि त्यानंतर मधली बाजू लगेच तुम्हाला दाखवते. चला तर मग फायनली आता साडी प्रेस करून झालेली आहे. ही बघा साडी खरंच अगदी चकाचक निघली आणि प्रेस केल्यानंतर तर ह्याचा लुक अगदी खूप खुल्ला आहे. त्यामुळे मी तुम्हाला ना माझ्यावर ट्राय करून दाखवते कशी दिसते आता, म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट दिसेल. पण बघा पूर्ण अशी स्वच्छ झाली आहे. त्याचे बघा हे काठं कसे चमचम चमकत आहे बघा, सगळं त्याच्यामधलं जे निघून गेलेलं आहे डर्ट, आणि पूर्ण साडी एकदम चकाचक दिसतीये. ओके, तर हे बघा हे काठ साडीचे दिसतात क्लिअर. कॅमेरा किती कॅच करतो माहीत नाही, पण प्रत्यक्षात मला रिझल्ट खूप आवडला आहे. बघा ही साडी एकदम अशी क्लीन झाली आणि प्रेस केल्यानंतर ते आपले जे फ्रिझी हेअर्स असतात ना, आपण व्हिडिओ बघतो मेकओव्हरचे, आणि फ्रिझी हेअर्स असतात, स्ट्रेटनिंग केली, स्मूथिंग केली, कॅरेटिन केली की खूप छान सिल्की शायनी आणि दिसतात तसेच बघा दिसतीये. This border and look at this all over sari. खरंच विनेगरनी शाईन आली आहे पूर्ण, म्हणजे जी प्रोसेस केली आपण ती फळाला आली म्हणायची. हे बघा हिचा पदर पण पदर पण खूप सुंदर आहे. साडी ही मला फार आवडते. बघा हिचे काठ किती सुंदर आहेत, एकदम गोल्डन जरी वर्क आहे.
आणि ही एकदम चकाचक आपली साडी ड्राय क्लीन करून तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. मला ही प्रोसेस खूप छान आवडली आणि मी आता बाकीच्या साड्या पण अशाच ड्राय क्लीन करणार. तुम्ही पण नक्की एकदा असंच ड्राय क्लीन करून बघा. हे बघा पूर्ण साडी बघा, बघा स्वच्छ झाली एकदम चकाचक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काही दु-, दुरुस्ती असेल ते पण नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. नक्की तुम्ही पण घरच्या घरी असंच ड्राय क्लीनिंग करण्यासाठी त्या घरी ड्राय क्लीनिंग करून बघा. अं, मला तर रिझल्ट खूप छान आलेला आहे. हे बघा साडी खूप छान अशी क्लीन झाली आहे पूर्ण. आता तर बाहेर द्यायचं टेन्शनच मिटलं, कारण घरच्या घरी मी स्वतः केलेला तो आनंद तो तर वेगळाच. पण आता बघा ही काहीच वेळामध्ये साडी माझी छान तयार आहे. खूप दिवसापासून राहिली होती ही नीट करायची अशीच, आता झालं आहे पूर्ण. तर खूप छान वाटतंय मनाला पण. म्हणजे आता मी कधी पण कपाटातून साडी काढली की मला छान मिळणार क्लीन आणि, अं, लुक पण खूप अगदी भारी येतो. कारण आपण रिंकल असलेली कसली पण साडी घातली ती नेसण्यात नीट येत नाही आणि आपलं लुक पण छान येत नाही. आता हे, अं, पूर्ण एकदा तयार करून ठेवली, जेव्हा कधी फेस्टिव्ह सीझन असेल, आता दिवाळी आलेलीच आहे असेल आणि माझी, अं, साडी ड्राय क्लीनिंग केलेली आवडली असेल, आता मी पण ते काय माझ्या, अं, मला पहिल्यापासून येतं असं नाही किंवा मी पहिले केलं असं पण नाही, मी पहिल्यांदाच ट्राय करून बघितलं आहे, कारण मी पण काही असं साड्यांवर असे काही एक्सपेरिमेंट केलेले नाहीत. पण मला हा रिझल्ट खूप आवडला. मी पण यूट्यूबवर सर्च करूनच बघितलं होतं की साडी कशी ड्राय क्लीन करायची. तर हे बघा खूप छान पद्धतीनं हा साडी पूर्ण क्लीन झाली आहे. छान आणखी तिची चमक उठून दिसतीये साडी. चला तर मग मी आता हिला फोल्ड करून छानपैकी ठेवून देते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.